जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत निमसोड या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते आणि तुम्ही पाहू शकता मी आपशिंगकरांचा चित्र्या डॉन सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन चांगलंच आहे.
चांगलं आहे. कोणाबरोबर दिसेल पळताना?
दादांनी केलं आमच्या.
दादांनी केलं नियोजन. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले निमसोडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शूटर पण आला. गाव कुठलं होतं दादा शूटर?
शिवाजीनगर.
शिवाजीनगरचा आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे नानांनी केलं.
नानानीकडे. कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय नाही माहिती.
नाही माहिती का? बरं, चला शुभेच्छा जरा. मित्रांनो, आगा शिवनगरचा शंभू पण आलाय. भैया, कसं काय नियोजन आहे आज?
आज भवानी बरोबर.
भवानी बरोबर आपल्या शंभू पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अं, चेंडू पण आलाय. आज दादा कसं काय चेंडूचं नियोजन आहे?
आज लोणंदचा भाऊरे.
लोणंदचा बाहुऱ्या. मग चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
रवींद्र दत्तात्रय मिरज.
कुठलं गाव? मिरज. आज कोणाकोणा घेऊन आलाय?
आज अ, पवन आणि बोंगा.
मित्रांनो, पवन आलाय आणि पलीकडं भोंगा पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे पवनचं आज?
पवनचं शेटणीच केलेलं आहे, बोंगाची पण शेटणी केलेली आहे.
आणि भोंग्याचं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
शेखर चव्हाण.
कुठलं गाव?
कुसवडे.
बरं, आणि नाव काय पाहिलं?
बकासूर.
बकासूर. आणि बकासूर ठेवला दिसतोय.
सुंदर नाव आहे, पण आपलं बकासूर ते सुनील मोरेंनी बकासूर बोलल्यानंतर.
हां, बरं, ते ठेवलंय. बरं, आणि ह्याचं?
त्याचं नाव लाडू हे बुलेट.
बुलेट. बुलेट. आणि कसं काय बाटमळीचा बुलेट आहे. बरं, कसं काय ह्याचं कसं काय नियोजन आहे?
त्याचं गज्जा टाकलाय.
गजा. आणि ह्याला?
ए, ह्याला कुठला बैल आहे?
अंगापूरचा हिरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुषार भाऊ नमस्ते.
नमस्ते.
आज कुठं लावला स्टॉल? कुठल्या बाजूला लावलाय मैदानाच्या?
रोडवर मैदानाच्या.
रोडवर लावलाय. बरं बरं. आला समीर पण आलाय आणि बाळासाहेब पण आलाय. लाव तुम्ही.
आम्ही आलो निमसोडच्या मैदानावर.
बर, काय वडापाव खायला?
नाही नाही, आम्ही आज खास मैदान बघायला आलो.
मगायला मैदान बघायला आलाय. बरं, तू पण मैदान बघायला आला काय? बरं ताई नमस्ते. नमस्ते, काय चाललंय ताई?
चाललंय ना हॉटेलची तयारी.
मित्रांनो, या ताई फार मोठ्या रील स्टार आहेत. <laughs> किती फॉलोअर्स आहेत टोटल?
एकशे बेचाळीस.
एकशे बेचाळीस के, म्हणजे दीड लाखाच्या आसपास फॉलोअर्स आहेत. तरी पण बघा, म्हणजे कष्टाने इथं व्यवसाय वगैरे करतात. स्टॉल आहे त्यांचा वडापावचा, चहाचा, भेळ पण ना, भेळ वगैरे सगळं मिळतं. नाव काय आपल्या स्टॉलला?
Swami Samarth snack centre Baramadikar.
Swami Swami Samarth snack centre Baramatikar. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
संपूर्ण भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे.
मित्रांनो, बाळू ड्रायव्हर शहापूर यांचा रायफल आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे रायफलचं?
नाही ते तू मग मी डायरेक्ट गाडीवाला आहे.
गाडीवाले आहे तुम्ही? बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय पप्पानीच केले.
बरं, कोणाबरोबर दिसेल काय पायरा माहिती का?
पैरा ती सासरण्याचा बैल आहे कुठला.
सासुरण्यातल्या का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अर्जुन सुद्धा मैदानात आलाय. मित्रा, काय चाललंय रे?
काय नाही.
लवकर आला?
हां.
कसं काय नियोजन आहे अर्जुनचं?
एक्का.
एक्का. बरं मित्रांनो, एक्का बरोबर पाळणार आहे. कुठलं पण गाव?
फुरसुंगीचा एक.
फुरसुंगीचं हिंद केसरी एक्का. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गजा फोर बाय फोर पण दाखल झाला आहे. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज गजाचं?
आज आहे शेटने गेले नियोजन.
होय, कुणाबरोबर दिसेल पाहताना?
पाखऱ्या.
पाखऱ्या.
दहीवडीला.
दहीवडीच्या पाखऱ्याबरोबर. बरं, शुभेच्छा. मित्रांनो, वाघेरीकरांचा सुलतान पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कुठल्या बरोबर?
मुंबईचा बैल आहे मोन्या.
बरं, मुंबईचा मोन्या, त्याच्याबरोबर नियोजन केलं आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अशोक अंबादास वाघमोडे.
वाघमोडे. गाव कुठलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी आला, बराच लांब आला. आज कसं काय नियोजन आहे?
हा, नियोजन चांगलं आहे.
कुणाला घेऊन आला? नाव काय आहे सांगा की.
गोल्डन.
मित्रांनो, गोल्डन टेंभुर्णीच आहे आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
आज आहे नियोजन केलं आहे पंधरा.
कोणाबरोबर दिसेल पाळताना?
दिसणार बैल नवीनच आहे.
नवीनच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.